नमस्कार मित्रांनो, लोकांना खाली बसल्यानंतर मांडी घालता येत नाही, तर त्यांचं वजन जास्त असतं. तर मांडी न घालता येण्याची कारणं काय आहेत? तर आपलं वजन जास्त असणं, दुसरी गोष्ट बैठं काम करणं, खुर्चीवरच बसायचं, खुर्चीवरच जेवायचं, कामसुद्धा खुर्चीवरच करायचं, कामावरून घरी यायचं, घरी आल्यानंतर खुर्चीवरच बसून खुर्चीवरच जेवण करायचं, पुन्हा उठायचं आणि पलंगावर जाऊन झोपायचं. त्यांना जवळजवळ ते बसायचं विसरलेलेच असतात, वजन वाढलेलं असतं आणि पाय त्याचे धीम्या गतीने चालू असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की खाली बसल्यानंतर आपणाला व्यवस्थित मांडी घालता आली पाहिजे. मित्रांनो, दुसरा एक अतिशय चांगला संदेश की जेणेकरून तुमचं जर पाय मजबूत असतील तर तुम्ही खाली बसू शकता, उठू शकता, पळू शकता किंवा चालू शकता, मांडीसुद्धा घालू शकता. तर मित्रांनो, हा अभ्यास पायाच्या बरोबर मांडीसुद्धा घालता येते, अशा पद्धतीने मी हा विषय आपल्यासमोर देत आहे. तर मित्रांनो, लगेच सुरुवात करूया आपण. मित्रांनो, आपल्या वार्धक्याची सुरुवात ही आपल्या पायापासून होते. जसजसं आपलं वय वाढतं तसं तसं आपण काय करतो, धीम्या गतीनं चालतो. धीम्या गतीनं चालल्यानंतर काय होतं की आपलं वजनही वाढलं जातं. वजन वाढतं, वजन वाढल्याबरोबर आपल्याला पाय हळूहळू हळूहळू हळू टाकतो. जर आपले पाय मजबूत नसतील, जर आपले पाय मजबूत नसेल तर आपण चालू शकणार नाही, बसू शकणार नाही, उठू शकणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला पाय मजबूत ठेवायचे की जेणेकरून आपल्याला आपलं संपूर्ण शरीर हे निरोगी ठेवायचे. तर आपला हे निरोगी शरीर ठेवण्यासाठी आपल्याला बसता आलं पाहिजे, उठता आलं पाहिजे, चालता आलं पाहिजे, मांडी घालून बसता आलं पाहिजे. हे सगळा अभ्यास आपल्याला मांडी घालून सुद्धा करता येतो किंवा उभा राहून बी करता येतो. पाय आपले, त्यातलं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आपलं पाय मजबूत तर आपण दीर्घायुष्य होऊ. जर आपण चाललो व्यवस्थित तर आपले चयापचयाची क्रिया चांगली वाढेल आणि आपण तंदुरुस्त राहू. तर मित्रांनो, मांडी घालण्यासाठी काही पर्याय आहेत का? तर निश्चितप्रमाणे आहेत. तर आपण ह्या अभ्यासात लगेच ॲड करूया. मित्रांनो, अभ्यास नंबर 1, अभ्यास नंबर 1, दोन्ही पाय अशा पद्धतीने पकडायचे आहेत. एक पाय सरळ, दुसरा पाय असा पकडायचा आणि तो पाय आपल्या पोटाकडे दाबून ठेवायचा आणि कमीत कमी 20 काउंटपर्यंत आपल्याला हा दाबून धरायचा. तर नंतर काय करायचं, तो पाय सोडायचा, दुसरा पाय बी अशाच पद्धतीने घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्ही हे 20 काउंटपर्यंत तुम्ही पोटाला दाबून धरायचे. तर मित्रांनो, हा पाय मी अशा पद्धतीने पोटाकडे दाबतोय आणि 20 काउंटपर्यंत मी थांबतोय. तर मी 20 काउंटपर्यंत तुम्हाला दाखवणार नाही, फक्त 4-5 काउंटपर्यंतच बघायचं आहे. त्याच्यानंतर घरी अभ्यास करताना तुम्ही 20-20 काउंट करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसरा पाय अशाच पद्धतीनं ताणायचा आहे आणि पोटाकडे दाबायचं आहे आणि सोडायचं. ज्यावेळी मी हे असं दाबत असतो त्यावेळी पाक मांडीपासून ते गुडघ्यापर्यंत आणि गुडघ्यापासून पायापर्यंत संपूर्ण शरीराला असा विशिष्ट प्रकारचा ताण बसतो आणि तो मिळालेला ताण आपल्या मांडी घालण्यासाठी उपयुक्त ठरतो. अभ्यास नंबर 2 मित्रांनो पाहून घ्या. दोन्ही पाय अशा पद्धतीने घ्यायचे आहेत. बटरफ्लाय किंवा ह्याला आपण तितली आसन म्हणतो. तर हे बटरफ्लाय करायचे. बटरफ्लाय करताना दोन्ही हात अशा पद्धतीने पकडायचे आहेत, दोन्ही हात अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि हे मांड्या खालीवर खालीवर करायचे आहेत अशा पद्धतीने. ते किती काउंटपर्यंत, हेही 20 काउंटपर्यंत करा, पण तुम्ही घरी अभ्यास करताना हा जास्त वेळा करा. 50 जर काउंट केले तरी चालतात. अशा पद्धतीने करा आणि हे तुम्हाला लवकर जमणार नाही तर त्यासाठी काय करायचं, एकच पाय घ्यायचा, एकच पाय घ्यायचा आणि त्यालाच असा हलवत बसायचं. पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मग दुसरा पाय घ्यायचा, दुसरा पायसुद्धा अशाच पद्धतीनं खालीवर करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे आपण 10-10 काउंट तुम्हाला सांगितलं. ही तितली आसन अशा पद्धतीने करता येतं. एक पाय सीटच्या जवळ घ्यायचा, दुसरा पाय खालीवर करायचा अशा पद्धतीने. 1 2 3 4 अशा पद्धतीने करता येतं. दुसरा पाय अशा पद्धतीने घ्या, 1 2 3 4. त्याच्यानंतर काय करायचं, बटरफ्लाय दोन्ही पाय जवळ घ्यायचे. आता हे एकदम जवळ येणार नाहीत, मग तुम्ही काय करा, जवळ येणार नाहीत तर पाय थोडेसे लांब ठेवा. लांब ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं पाय खालीवर करायचे आहेत. 2 3 4 5 6 7 8 9 10. हे मी सांगण्यासाठी 10 काउंट केले, पण तुम्ही हे आपणाला तुमच्या अभ्यासासाठी तुम्हाला जास्तीत जास्त राऊंड करावं लागतील, 20 30 40 50पर्यंत करायचे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मांडी कशी घालता येते ते पहा. नंतर पहा, नंतर काय करायचं, दोन्ही पाय अजून जवळ घ्यायचे, प्रॅक्टिस झाल्यानंतर सुरुवातीला पाय इथं असतील, नंतर 2-4 दिवसांनी पाय थोडेसे जवळ येतील आणि 3, 4, 5, 6, 8, 10 दिवसांनी पाय आणखीन जवळ येतील आणि अशा पद्धतीनं पाय हलवायचे आहेत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्यात काय झालं, पायाच्या संपूर्ण नसा रिकाम्या झालेल्या असतात. ह्या रिकाम्या झालेल्या नसा आपणाला मांडी घालण्यासाठी खूप खूप उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, पुढचा अभ्यास घ्या, लगेच पुढचा अभ्यास घ्या. एक पाय उचलायचा आहे, त्याच्या पायाच्या खाली दुसरा हात टाकायचा आणि तो पाय आपल्या सीटकडे दाबायचा आहे आणि सोडायचा आहे. पुन्हा सीटकडे दाबा, पुन्हा ओढायचा, पुन्हा सीटकडे दाबा, पुन्हा सोडून द्या, पुन्हा दाबा, सोडून द्या. पुन्हा एकदा हीच क्रिया करायची दुसऱ्या पायावर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तर मी दाखवण्यासाठी फक्त तुम्हाला 8 राऊंड दाखवले, पण तुम्ही घरी अभ्यास करताना 8च्या ठिकाणी 10, 15, 20 वेळा केलं तरी चालतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला मांडी घालता येतेच, बसल्यानंतर मांडी घालता येतेच. तर त्याच्याबरोबर तुम्ही काय करा, त्याच्याचबरोबर तुम्ही मॉर्निंग वॉकला जा किंवा चालायचा अभ्यास करा. चालायचा अभ्यास केल्यानंतर काय होणार आहे, तुमचं वजन थोडंसं कंट्रोलमध्ये येईल. कंट्रोल झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळी घरी येणार त्यावेळी हा अभ्यास घरी बसून करायचा आहे. घरी बसून केल्यानंतर तुम्हाला छान पद्धतीनं बसता येईल. सुरुवातीला तुम्ही इथपर्यंत पाय असे येतील, त्याच्यानंतर थोडंसं जवळ घ्या, नंतर पुन्हा थोडेसे पाय अशा पद्धतीने येऊ द्या जवळ आणि मस्तपैकी मांडी घालून बसा. मित्रांनो, हा अभ्यास कसा वाटला तर तुम्ही लाईक करा. तुम्हाला जर हा अभ्यास आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.